Jyotimhaske चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत शेवग्याच्या शेंगाची भाजी. तुम्ही तर म्हणसाल काय शेवग्याची भाजी आम्ही पण करतो, पण तुम्ही या पद्धतीने करून बघा, खूप छान लागते आणि व्हिडिओ कुठे स्किप करू नका. इथे मी छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहे. तर इथे मी घेतलेलं आहे एक पाव शेवग्याच्या शेंगा. तर इथे आपल्याला खूप जास्त बारीक किंवा खूप जास्त जाड शेंग घ्यायची नाही, इथे आपल्याला मध्यम प्रकारची शेंग घ्यायची. याच्यामध्ये खूप जास्त प्रमाणात आपल्याला व्हिटॅमिन असतात, फायबर असतात, त्याच्यामुळे शरीरासाठी खूप उपयुक्त शेंग आहे. तर बऱ्याच जणांना ही भाजी कशी करायची, तर प्रत्येकांची वेगवेगळी पद्धत असते. जर तुम्ही माझ्या पद्धतीने केलं तर तुम्ही चाटून पुसून भाजी ही खासाल, इतकी छान ही भाजी तयार होते. तर सगळ्यात प्रथम आपल्याला इथे ह्या शेंगा थोड्या बारीक कट करून घ्यायच्या आहे. तर इथे मी या पद्धतीने शेंगा कट करून घेणार आहे आणि याच्यावरची आपल्याला थोडीशी जी साल असते ती काढून घ्यायची आहे. याच्यामुळे काय होतं, याच्यामध्ये ना खूप जास्त साल असेल तरी पण चालते, कारण बरेच जण तशी पण ठेवतात, पण आपण काही प्रमाणात ही साल काढून घेणार आहोत शेंगावरची. याच्यामुळे भाजीची टेस्ट छान लागते. तर आपल्याला कमी प्रमाणात इथे काढून घ्यायची. तर मी या प्रमाणात या शेंगांची साल काढून घेणार आहे. तर इथे मी आता बघा सर्व शेंगा इथे छानपैकी कट करून घेते. याच्यामुळे काय होतं, बऱ्याच जणांचं बरेच जण वेट लॉससाठी पण ह्या शेंगांचं सूप वगैरे घेतात, तर यांना वेट लॉस पण खूप लवकर कव्हर होतं. आणि याच्यामध्ये मी सूप पण कसं करायचं तुम्हाला सांगणार आहे. सूपची टेस्ट पण खूप छान लागते. तर मी इथे आता सर्व शेंगा तयार करून घेतलेली आहे. ते कढई ठेवून घेतलेली, याच्यामध्ये आपण टाकणार आहोत थोडंसं तेल. आपल्याला हे सूप तयार करायचं आहे. या सूपमध्ये पण भाजीची टेस्ट खूप छान उतरते, त्याच्यामुळे आपल्याला हे सूप कसं करायचं इथे तुम्ही हे बघा. इथे मी आता गॅसवरती पॅन ठेवून त्याच्यामध्ये तेल टाकून त्याच्यामध्ये आपण जिरे टाकून घेणार आहोत. जिरे छानपैकी ते फुटल्यानंतर आपल्याला आलं आणि लसणाची पेस्ट टाकून घ्यायची आहे. इथे आपल्याला हे छानपैकी परतून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मी टाकून घेणार आहे थोडीशी हळद आणि याच्यामध्ये आपल्याला टाकायच्या आहे शेंगा. एका मिनिटासाठी ह्या शेंगा आपल्याला तेलामध्ये छानपैकी परतून घ्यायच्या. खूप जास्त वेळ नको, कारण मग ते आपल्याला शिजायला पण त्रास देतात, त्याच्यामुळे फक्त एका मिनिटासाठी आपल्याला छानपैकी ते परतून घेणार आहोत. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं परत, त्याच्यामुळे सूपला पण ते छान येते. इथे मी आता थोडंसं मीठ टाकून घेते आणि आपण परत इथे आपण छानपैकी परतून घेणार आहोत. आणि याच्यामध्ये आता आपल्याला ॲड करायचं आहे पाणी. एक मिनटं झालेलं आहे आपल्या शेंगांना.
आपल्याला ही शेंग कमीत कमी सत्तर ते ऐंशी टक्के शिजून घ्यायची, शंभर टक्के शिजून घ्यायची नाही, जेणेकरून ती खूप गाळ होते. त्याच्यामुळे इथे आपल्याला सत्तर ते ऐंशी टक्केच इथे शिजून घ्यायची. आता या शेंगा आपण इथे छानपैकी शिजून घेणार आहोत. आता याच्यावरती मी झाकण ठेवून देते आणि हे सूपची टेस्ट खूप छान लागते तुम्ही जर या पद्धतीने ट्राय केलं तर. ते मी आता गॅसवरती पॅन ठेवलेला आहे आणि ते मी लोखंडी तव्याचाच वापर केलेला आहे. तुम्ही बऱ्याच वेळा बघितलं असेल की मी मसाल्यासाठी लोखंडी तव्याचाच वापर करते, कारण याच्यामुळे आपल्या भाजीला टेस्ट छान येते. तर इथे मी दोन स्लाइस करून घेतलेले कांदे. इथे आता आपल्याला हा मसाला तयार करायचा आहे भाजीसाठी. तर इथे मी छानपैकी हे भाजून घेणार आहे. याच्यामध्ये मी आता थोडंसं तेल टाकून घेते. आणि गॅसची फ्लेम ही आपल्याला मीडियम ठेवून येते छानपैकी आपल्याला कांदा हा फ्राय करून घ्यायचा आहे. याच्यामुळे आपल्या भाजीला टेस्ट छान येते. जर तुम्ही गॅसची फ्लेम ही खूप जास्त केली तर भाजीची टेस्ट छान लागत नाही. त्याच्यामुळे मंद आचेवरती आपल्याला ते कांदा छानपैकी भाजून घ्यायचा आहे. हा मसाला करताना आपल्याला ते छोट्या छोट्या टिप्स आहे जर लक्षात घेतल्या तर आपली भाजीची टेस्ट खूप भन्नाट लागते. त्याच्यामुळे आपण इथे छानपैकी हा मसाला भाजून घेणार आहोत. तर इथे आपण आता दोन तीन मिनिटांसाठी हा कांदा छानपैकी ते गुलाब कलर येईपर्यंत भाजून घेणार आहोत. सॉरी हा, माझा आवाज थोडासा तब्येत नसल्यामुळे थोडा चेंज झालेला आहे, तर तुम्ही समजू शकता. तर आता आपण याला छानपैकी ते मंद आचेवर भाजून घेणार आहोत. इथे आपण बाहेरचा कोणताच मसाला ॲड करणार नाही, सर्व मी ते घरातलेच मसाले ॲड करणार आहे. तर इथे आपला कांदा छानपैकी परतून झालेला आहे. आता इथे मी हा कांदा काढून घेणार आहे. आणि इथे टाकायचं आहे आपल्याला स्लाइस केलेलं खोबरं. आता हे खोबरं आपण इथे छानपैकी भाजून घेणार आहोत. तर इथे मंद आचेवरती आपल्याला भाजून घ्यायचं आहे. इथे आपला बदामी कलर येईपर्यंतच इथे आपल्याला हे को खोबरं भाजून घ्यायचं आहे. आणि अगदी कमी वेळेत भाजून तयार होतं आपलं हे खोबरं. याच्यावरती मी आता थोडंसं तेल टाकून घेते.
तर इथे आपलं खोबरं भाजून तयार झालेलं आहे. आता मी खोबरं पण इथे काढून घेणार आहे आणि इथेच इथे तेल असलेलं तव्यावरती आपण टाकणार आहोत दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं आणि हे पण आपण तेलामध्ये छानपैकी परतून घेणार आहोत. आता हे पण इथे आपलं तयार झालेलं आहे मसाल्याचं. आता इथे मी टाकून घेणार आहे एक चम्मच तीळ. चम्मचमुळे आपली ग्रेव्ही खूप छान होते, सॉरी तिळामुळे आपली ग्रेव्ही खूप छान होते, त्याच्यामुळे इथे एक चम्मच मी तीळ ॲड केलेलं आहे. याच्यामध्ये तुम्हाला जर खसखस आवडत असेल तर तुम्ही ते एक चम्मच खसखस पण ॲड करू शकता. तर इथे आपले तीळ भाजून तयार झालेले आहे. आता मी ते पण काढून घेते आणि सगळं शेवटी मी टाकून घेणार आहे आता कोथिंबीर. कोथिंबीरची आपल्याला जिथे हे काड्या असतात ना, ह्या काड्या आपल्याला ॲड करायच्या. याच्यामुळे काय होतं, भाजीला टेस्ट छान येते. आता ही कोथिंबीर पण आपल्याला छानपैकी ते भाजून घ्यायची आहे. आणि तुमच्याकडे कोथिंबीरमध्ये तुम्ही काड्या जर नसेल तर ठीक आहे, पण शक्यतो जर तुम्ही काड्यांचा समावेश केला तर भाजीची टेस्ट अप्रतिम होते, त्याच्यामुळे तुम्ही इथे काड्यांचा समावेश करा. इथे मी पूर्ण कोथिंबीरला तेल काढून घेणार आहे तव्याचं आपलं. तर आपण आता दोन मिनिटांसाठी हा मसाला थंड करून घेणार आहोत. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे. तर सर्वात पहिले आपल्याला इथे खोबरं टाकून घ्यायचं आहे आणि खोबरं बारीक करून घेतल्यानंतर बाकीचे मग कांदा वगैरे आपल्याला ॲड करायचे, कारण जर तिथे खोबरं तुम्ही बारीक केलं तसं जर तुम्ही एकत्र जर मसाला तयार केला तर आपलं खोबरं लवकर बारीक होत नाही. त्याच्यामुळे मी इथे सर्वात प्रथम खोबरं हे मिक्सरला फिरवून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही इथे आपलं सर्व खोबरं बारीक झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण हे कांदा, कोथिंबीर सर्व भाजलेलं मिश्रण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि काढून घेणार. शक्यतो इथे आपल्याला कमी पाण्याचा वापर करायचा आहे, कारण कमी पाण्याचा वापर केला तर आपला मसाला टेस्ट पण छान लागते आणि कमी वेळेत आपला मसाला तयार होतो. जेव्हा आपण तेलामध्ये टाकून फ्राय करायला जास्त वेळ लागत नाही, त्याच्यामुळे ते कमीच पाण्याचा वापर करून आपण हा मसाला तयार करणार आहोत. तर इथे मी इथं वाटण तयार करून तुम्ही बघू शकताय, तर छानपैकी ते बारीक वाटण तयार झालेलं आहे आपलं. करून घेणार आहोत. आपल्या शेंगा शिजून तयार झालेले आहेत का, तर तुम्ही बघू शकता इथे आपला शेंगा शिजून तयार झालेला आहे. इथे मी आता गॅस बंद करून घेते आणि हे एका साईड एका साईडने मी बाजूला काढून ठेवते. तर इथे मी आता कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. इथे तुम्ही तेलाचा वापर कमी जास्त करू शकता. आता याच्यामध्ये आपण मसाला टाकून घेणार आहोत. हा बारीक केलेला मसाला इथे आपल्याला टाकून घ्यायचा आहे.
इथे हा मसाला आपला तेल सुटेपर्यंत छानपैकी फ्राय करून घ्यायचा आहे. आणि याच्यामध्ये आपण पाण्याचा वापर केलेला नाही, त्याच्यामुळे खूप लवकर मसाला तयार होतो आपला. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या मसाल्याने छानपैकी तेल सोडलेले आहे. तर इथे मी आता काही मसाले ॲड करून घेणार. इथे मी एक चम्मच घरातलाच मसाला टाकून घेते, एक चमचा तिखट. इथे आपल्याला हळद घालायची नाही आहे, कारण आपण याच्यामध्ये हळद टाकलेली आहे सूपमध्ये. आणि थोडंसं काश्मीरी तिखट याच्यामुळे काय होतं तरी छान येते, त्याच्यामुळे इथे आपण टाकून घेणार आहोत. आता हे छानपैकी ते मिक्स करायचं आहे आपल्याला. आता याच्यामध्ये मी थोडंसं अर्धा कप पाणी टाकून घेते आणि हे मसाला छानपैकी ते शिजून घ्यायचा आहे आपल्याला. आता इथे तेल सुटेपर्यंत परत हा मसाला इथे आपल्याला शिजून घ्यायचा आहे. आणि याच्यात वन टीस्पून टाकायची आपल्याला धनिया पावडर, याच्यामुळे फ्लेवर छान येतो. आता आपला एक मिनिटासाठी मसाला छानपैकी शिजून तयार झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण हे सूप आणि शेंगा टाकून घेणार आहोत. सर्व सूप इथे टाकून घ्यायचं आहे आपल्याला. या सूपामध्ये खूप छान टेस्ट राहते, भाजीमध्ये उतरते, त्याच्यामुळे मी ते सर्व सूप टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला किती दाटसर भाजी हवी त्यानुसार इथे आपण आता पाणी ॲड करायचं आहे. आता आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेणार आहोत. आपण अगोदर मीठ टाकले त्याच्यामुळे ते कमी मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि आपल्या भाजीचे थिकनेस बघू शकताय तुम्ही, मी या पद्धतीने थिकनेस ठेवणार आहे. तर आता इथे एक उकळी घ्यायची आपल्याला. वरतून मी थोडासा कोथिंबीर आणि कस्तुरी मेथी टाकून घेणार आहे. आता एक उकळी घ्यायची इथे आपल्या भाजीला. आपली भाजी मग रेडी झालेली. तर इथे झालेली आपली shevgyachya shengachi bhaji तयार, तुम्ही बघू शकता, अप्रतिम टेस्ट लागते. तर तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. इथे तुम्ही बघू शकता किती छानपैकी इथे आपली भाजी तयार झालेली आहे. तर लहानपणापासून लहान तर मोठ्या पा जणांना आवडेल या पद्धतीची मी इथे भाजी केलेली आहे आणि तरी पण खूप छान आलेली आहे.